श्री स्वामी समर्थ. आनंदी पहाट. श्री गणरायाला वंदनाची आनंदी अशी पहाट. अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी. गणेशाय नमः. नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्ट मे हर मे देवं गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विभूतये क्षिप्रसाद प्रसीद देवेश अंगीकाराय नमोस्तुते. आज भक्त मन आनंदले. आज फारच मोठा योग आहे. चातुर्मासातील या श्रावण महिन्यात आज आहे अंगारिका संकष्टी. असा योग फारच कमी येतो. जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते ती अंगारकी म्हणून ओळखली जाते. आजच्या अंगारिका संकष्टीचे महात्म्य मोठे आहे. ही भक्तिमय अशा पवित्र श्रावण महिन्यात आली आहे. हा महिना शिवाचा. श्री गणेश हे शिवपुत्र. जीवन सरळ रेषेत कधीच चाललं नाही. दोष नसताना अकल्पित संकट, पेच, प्रसंग सामोरे ठाकतात. अनेक अडथळे निर्माण होतात. प्रगतीचे मार्ग खुंटतात. मग आजच्या या संकष्टीच्या व्रताचे पालन जर आपण केले तर संकट, अडथळे कोणतेही असोत दूर होत, सुखाचा मार्ग प्रशस्त होत. मग आज पहाटेपासूनच गणेश मंदिरात भक्तांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्यात. आजच्या उपवासाने अंगारकाच्या सहस्त्र वर्षे तपाचे पुण्य भक्ताला वाटले जाणार आहे. आज प्रसन्न होणारा मंगळही कृपा करणारा आहे. म्हणूनच आज या चतुर्थीचा उपवास, उपवासनेचे पुण्य सर्वाधिक. ज्यांना संकष्टी व्रत प्रारंभ करायचे असते ते आज प्रारंभ करतात. अंगारकासारखंच लाल अंग असलेल्या बाळाला भारद्वाज ऋषींनी सांभाळले. या बाळाला वेदमंत्र शिकवले. पुढे त्याने नर्मदा परिक्रमा करून कठोर तपसाधना करून गणेशाला प्रसन्न केले. हा वार होता मंगळवार. त्या दिवशी संकष्टी होती. श्री गणेशाने अंगारकाला वरदान दिला तेव्हा तुमच्यात मला सामावून घ्या, तुमच्यासोबत माझे नाव यावे असे म्हटले. तेव्हा या मंगळवारी संकष्टी असेल ती तुझ्या नावाने ओळखली जाईल. या संकष्टी व्रत करणाऱ्यावर माझी विशेष कृपा राहील असा वर मिळाला. आज श्रीविषयी अष्टसात्विक भाव जागृत होत उपवास होणार. अथर्वशीर्ष पठण, गणेश स्तुती स्तोत्र, आरती केले जाणार. आज समस्त मंडळी आनंदी आहेत. त्यांना लाडक्या बाप्पाचे विलोभनीय दर्शन घडते. भल्या पहाटेच सुगंधी फुले, गंध, चंदनासह पूजा आरंभली. श्री गणेशाचे पूजन तर सर्वात आधी.
अग्रपूजेचे मानकरी, दिशा उजळवणारी सूर्याची ती तांबूस कोवळी किरणे म्हणजे गणेशाच्या स्वागताचा पताकाच. श्री गणेश पूजनाआधी त्यांची शांताबाईंच्या शब्दात स्तुती केली जाते. लतादीदींचा स्वर्गीय स्वर आणि पंडित हृदयनाथ यांच्या संगीताने सजलेल्या अप्रतिम गीतात या दात्याचे, श्रींचे विलोभनीय दर्शन घडून भाविक मन सुखावून आनंदी होऊन जात आहे. दाता तू गणपती गजानन, भजती तुजसी गुणीजन. मुक्ता माणिक किरीट शिरावर, गौरत वर कस्तुरी केशर. निर्गुण निरवधी सकळ कलानिधी, हे प्रभुवरा अमरनायका, हे शुभकरा भावे तुजसी आलो शरण. शुंडा उदरी वळली अभिनव, कांती मनोहर रूप नवोनव. रुणझुण चरणी वाजती किंकिणी, हे नटवरा ललित माधवा, हे प्रियकरा व्हावे घडी घडी एक स्मरण. गीत शांता शेळके, संगीत पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि स्वरबद्ध लता मंगेशकर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नकर्ता सुखकर्ता गणपती बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. ओम गण गणपतये नमो नमः. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या, श्रावणमय चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा.